दरी तिकडं हव्याला ठेव, मी दार लावते.
इथं ठेवलंय.
चल चल, चप्पल घाल.
चल.
चल. चल पावसा पाण्याचं जायचंय. हं? भूक लागली काय? हं? चल वाट कोण जायलंय ते झालं आता उरसला. चला. त्या पोराला विचारायचं. अरे पोराला त्या नामदेव आपाचं घर कुठं आहे रे? कोणता नामदेव बाप? ते नाही का बघतात ती अहो, हे घर आहे. घरी असत का पण? काय माहिती का हो? काय नाही काम होतं. घरी जा.
पुन्हा. कुठे कुठे गेला?
आपा इथं झालं का?
कोण आलं गड्या?
आपा इथं झालं का?
होय होय, या. अं, थांबा साहेब, थांबा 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 थांबा.
राहू दे, राहू दे, राहू दे की.
बस.
बस.
काय ना केलं का सहज आपलं बोला की.
नाही आलतो जरा बघायचं बघायला.
हा बघायला तुम्हाला कोण म्हणलं मी बघतोय?
आमच्यातली शेजारी नागते ते मध्ये तिथं लय चांगलं.
आलो एक मिनिट थांबा. आता ह्या माऊलीला काय सांगू रे देवा, माऊली इतक्या लांबून आली या आपल्या विश्वासा. तिला काय माहिती सगळं खोटं असतंय, अंधश्रध्दा असते, ही पोटाचं खळग भराय केलेला धंदा असतोय म्हणून. जरा काहीतरी सांगावं लागल. मावशी
बोला.
बोला की मावशी, काय म्हणता मग?
काय ना बघायला आलते हो.
बर बोला.
नवरा लय घरात दारू पितोय, काम धंदा करू नाही, लेकरं बायको म्हणून नाही, घरात कसलं सुख समाधानच नाही. खाल्लेलं सुद्धा आमच्या अंगी लागू द्यायना. सारखा कार कार कसा, सारखा कार कार कसा.
बर का मावशी,
सांगा की बोला.
आता मी उठून गेलो होतो का, थांबा पाच मिनिटात आलो, तेव्हा मी बघितलं तुमचं,
हा होय.
तुम्हाला तुमच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीने केलेलं आहे,
का
अत्यंत जवळच्या व्यक्तीने. आणि तुमच्या जर घरात सुख शांती समृद्धी जर आणायची असेल तर त्याला थोडाफार खर्च आहे तो तुम्हाला करावा लागेल.
हा
त्याच्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी सुख असेल, समाधान असेल, शांती असेल येणार नाही. आणि तो खर्च तुम्हाला करणं करणंच आहे.
किती होईल खर्च?
साधारणतः दहा ते पंधरा हजार रुपये तुम्हाला त्याला खर्च करावा लागेल.
दहा पंधरा हजार?
इलाज नाही, तो काय आमच्या परपंचात द्यायचा नाही तुम्हाला, तो तुमच्या घरात सुख शांती समृद्धी आणण्यासाठीच खर्च करायचा.
अहो दोनशे रुपयाने लोकांच्या कामाला जाते या, आणि दहा पंधरा हजार कुठं आणावं? पोरग बाहेर शिकायला आहे, त्याला दहा हजार रुपये द्यावं लागतात महिन्याला.
इलाज नाही मावशी, मी तरी काय करू शकणार, मी माझ्या खिशातला थोडी घालू शकान, सांगा बरं. खर्च हा करणं करणंच आहे तुम्हाला. बघा मग पटलं, बघा मला काय असेल ते सांगा.
लय होतात की हो दहा हजार.
हो मावशी, मी काय सांगितलंय मागाशी, माझ्या परपंचात ते खर्च करायचे नाहीत मला, ते तुमच्याच घरात सुख शांती समृद्धी आणण्यासाठी ते मला खर्च करावे लागेल.
चार पाच हजार नाही का?
<laughs>
कोणा पण बघते की उसनं पासनं हवं.
कसं शक्य आहे या गोष्टी सांगा बरं मला. हा, हे बघा, उघड उघड हिशोब, सात आठ हजार रुपयाचं बोकाड, पाच हजार माझी फी.
पाच हजार
हो, जी माऊली माझ्याकडे बघायला तिनं नाही तुम्हाला सांगितलं माझी फी किती आहे म्हणून?
नाही की नुसतं म्हणजे आपा बघतात जा त्यांच्याकडे, त्यांनी कशाला सांगितलं?
नाही, करावंच लागेल. आणि किरकोळसाठी पाच हजार असे एकूण पंधरा हजार रुपये तुम्हाला खर्च करावे लागतील.
नाही हो, इथलं कुठलं पैसे हो इतकं.
बघा मग तुमच्या हिशोबाने तुमच्या डोक्याने काय करायचं ते ठरवा, सांगा मला.
चार पाच हजार करा की. ते बी अहो लोकाकडून उसनं पासनं बघायच्या तर. आपा चार पाच हजार रुपये देते की, आता तुमच्या पाया पडते, करा की एवढं.
अरे अरे येत आहे येत आहे, नका पाया नका पडू ताई, पाया कशाला पडताय, मी काय देव आहे हो.
आमच्या जीवाला देव माणूस आहे की अहो. नाही
अहो ताई, गंमत केली मी तुमची. मी जर लोकांचं भविष्य बघत असतो ना, किंवा पुढं काय घडणार आहे हे सांगत जर असतो तर माझ्या घरावर पत्र असं असतं का? माझ्या घरावर बिल्डिंगवर बिल्डिंग चढली असती का ताई? मी तुमची खरंच गंमत केली, माफ करा मला. अहो ताई, घरात सुख नसणं, समाधान नसणं, शांती नसणं किंवा पैशाला पैसा न लागणं हे वैयक्तिक तुमची कारण आहेत. तुम्ही जर योग्य पैसा वापर करून जतन जर करून नाही ठेवला तर तुमच्या घरात पसा कसा पैसा टेकणार सांगा बरं.
माझ्या जीवाला माहिती कसं कसं करते तुम्ही.
हे बघा, माणूस कर्म करतो, माणसाच्या हातून चांगलं कर्म झालं तर चांगलंच फळ हे नेहमी त्या माणसाला मिळतं. आणि चुकीचं कर्म झालं चुकीचंच घडत जात. त्याच्यामुळं माझ्या विश्वास ठेवू नका, मात्र कर्मावर विश्वास नक्की ठेवा. विचार करा, आज तुमचा मुलगा बाहेर शिकतोय, तुम्ही महिन्याला किती हजार रुपये देता म्हणला?
मग काय दहा हजार.
दहा हजार रुपये, बरोबर आहे. आणि शिक्षण हे चांगली गोष्ट आहे, ती चांगल्यासाठी तुम्ही करताय, त्याला तुम्ही पैसे ओबलक खर्च कराल, परंतु शेवटी तो त्याच्या शिक्षणाच्या जोरावर कामाला लागून, नोकरीला लागून त्याच्या दुप्पट पैसा कमवणार. म्हणजे जे पेरलंय ते चांगलं उगवलं का नाही? तसंच कर्मात आहे, जे तुम्ही चांगलं कर्म करा तुम्हाला चांगलंच मिळणार. माणूस तुम्हाला फसवू शकतो, मला फसवू शकतो, त्या व्यक्तीला फसवू शकतो, साक्षात देवाला सुद्धा फसवू शकतो, परंतु माणूस कर्माला कधीच फसवू शकत नाही. असे बारीक विचार तुम्हाला सांगतो. आज तुम्ही मी सांगितला दहा ते पंधरा हजार रुपये खर्च, हा झाला किरकोळ, परंतु माणसाचा मोठा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये किमान पन्नास ते साठ हजार रुपये लागतात.
सगळे इक्वल केले.
मग काय?
मग ते पन्नास ते साठ हजार पूर्णपणे वेस्टेज असतात. आणि ते पन्नास ते साठ हजार रुपये कमवण्यासाठी त्या व्यक्तीला किती दिवस लागले असतात? असे हे पंधरा हजार तुम्हाला कमवायला किती दिवस लागले असतील?
दोन तीन महिने.
तुम्ही किती दिवस कशा रोजाने कामाला जाता?
दोनशे रुपये.
हा, पंधरा हजार रुपये कमाय तुम्हाला किती दिवस लागणार? दोन ते दीड महिने, बरोबर आहे. तुमच्या दीड महिन्याचं जर कमवलेले पैसे असं सहज रित्या जर वायफट पद्धतीने घालवायचं म्हणल्यावर तो पैसा आहे हो, तो पैसा तुमच्या सुखी संसारात घालवा. या सगळ्याच गोष्टी जर मला कळत असत्या ना तर आज मी हिथं आणि या पत्र्यात नसतोच आहे. आलं का लक्षात? त्यामुळं साप चुकीचा आहे हे. त्याच्याकडे बघायला जाणं, त्याच्याकडे बघायला जाणं, माझ्याकडे बघायला जाणं, हा धोतांडा आहे. हा सगळा त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी केलेला धंदा आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं कर्मावर विश्वास ठेवा. कर्म चांगलं कराल तर देव तुमचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं चांगलं करणार. कर्म चुकीचं घडत गेलं तर कर्मा पुढं चुकीला माफी नाही, बरोबर?
मग काय?
तुम्हाला काय फार वावग वाटत असेल किंवा वाटलं असेल, मनापासून माफी असावी, माफ करा. होय हो ताई, चहा वगैरे करू दोन घोट.
बोल. नका आता लय उशीर होईल, गाडी भेटायची नाही, चलत जावं लागलं आम्हाला.
होय ग बाळा, का जेवतेस रे बाळा? हा, दोन घोट लगेच झाला असता ताई चहा.
नका नका नका.
तुम्हाला काय याच्यामध्ये चुकीचं वाटलं काय?
नाही
ताई तुमचं सगळं व्यवस्थित होणार, पण दम ही लय मोठी चीज आहे. फक्त वेळेची वाट पहा, सगळं व्यवस्थित होतं.
नाही. चला.
आणि मी काय म्हटलं माहिती आहे ना, कर्मावर विश्वास ठेवा.
हं.
या
चला.
या, नमस्ते.
होय.